हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींनो, आता झंपर शिवत होती, बसली येऊन इथं. पुरींचा चाललाय अभ्यास. ठीक आहे, अभ्यास चाललाय. ती एक काढते, तिचं आहे ना इलेमेंटरीला बसली ना ती पोरगी अपूर्वा, तिची चित्र पण दाखवते तुम्हाला कशी काढल्या ती. मी शिवत होती जम्पर. आता सकाळ धरणं तर काय चालू आहे तुम्ही तर बघितलंय, मला सांगायची गरज नाही, बराबर का? आता पुरी करते ते अभ्यास. पियाने आताच आहे ना हे टाकलं ना शेवग्याच्या शेंगाचं कालवण आणि काय ग पिऊ कालवण केलं?
शेवग्याची शेंग आणि दोडका मिक्स
मिक्स दोडक्याचं आणि शेवग्याच्या शेंगाचं कालवण आणि भात टाकलाय शिजायला, चपात्या करायच्यात आता. पिऊच करणार आहे चपात्या, पिऊन अपूर्वा. तर माझं आहे ना ती शिलाई मशीन वाढू केलं ना की मग पाठ मान सुजते ना, मग मला वाकायला प्रॉब्लेम होतो ग, त्याच्यामुळं. तर आता तुमचा दाजीचा बी आलता फोन, निघालाय दाजी तुमचं कामावर ने. तर त्यांना काय माहिती नाही इथला घरचा राडा, ती त्यांच्या कामाच्या नादात असतात आणि आपण बी कशाला टेन्शन द्यावं म्हणून मी बी काय सांगितलं नाही भावा बहिणी. बघू आता ती आल्याच्या पुढं, नवरा आल्याच्या पुढं काय होतंय बघू. आता घरचं कसं आहे, घरच्या काय गोष्टी मी सांगत नाही नवऱ्याला, म्हणजे त्यांना कामावर नको टेन्शन म्हणून. आपलं आपलंच बघायचं हँडल होतंय का, असं प्रयत्न करत असते मी, आपलं आपणच हँडल करायचं. पण ओव्हर चाललंय, तुम्ही तर बघितलं, मला सांगायची गरज नाही. तर असू द्या, बघू पुढची पुढं काय होईल ते. आता मी पण नाही विचार करत, पुढची पुढं बघू. कारण की आपण काय हो का कोणाच्या आधी नसतोय, मधी नसतोय. आपला आता तुमच्या पूनम ताईचं तुम्ही बघितलंय, कष्ट करून खाती दोडा मी. माझा कोणाला त्रास नाही भावा बहिणीनं, माझ्या लेकरांचा कोणाला त्रास नाही. किती दिवस झालं मी किती कठीण परिस्थितीतून हितवर आली, तुम्ही तर बघितलं असेल माझं. ज्यांना माहीत नाही त्या भावा बहिणींनी जाऊन माझं पहिलं तुम्ही व्हिडिओ बघा भावा बहिणींनो, कुठल्या आणि कसल्या परिस्थितीतून मी इथपर्यंत आलेली आहे तुम्ही बघा जाऊन एकदा, ज्यांना माहीत नाही त्या भावा बहिणींनी व्हिडिओ. आता बाकीच्यांना सांगून म्हणजे काय लोकांना सांगून काय फायदा, पण आपण एवढ्या परिस्थितीतून असं दिवस काढून इथपर्यंत आलो. सुखाचं दिवस आल्यात आपल्याला, पण आपल्याला सुखाने काय असं कोणी नीट खाऊ देत नाही भावा बहिणी.
मस्त दुखी मिळवून सुखी काय म्हणतात खायला बघतोय आपण. आ आता महाग नवरा असाच येड्यावानी करत होता, तर नवऱ्याला मी परत कामाला लावून दिला या. का तर ही आपल्या डोक्यावर परिणाम त्याच्यामुळं. आ आता लेकरा बाळांचं भविष्य घडवायचं सोडून असा वादविवाद जर घालत बसलं तर त्यांच्या भविष्यावर परिणाम होईल ना. त्याच्यामुळं मी लय विचार करते भाऊ बहिणींनो. आता काय बोलायचं, कुणाला बोलावं, बोलाय गेलं की आपण वाईट होतो. आता ही लोक जी मला काय काय सांगतात ना की असं कर तसं कर, हीच लोक मी जर तसं जर केलं ना ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर हीच उद्या मला नावं ठेवणारी आहेत. कारण की मी सोशल मीडियावर पण बरीच अशी परीक्षा घेतलेली आहे, नाही असं नाही, प्रत्येकाची. आपण किती बी कोणाला साथ दिली तरी आपल्याला नावं ठेवत्यात, नाही दिली तरी बी नावं ठेवत्यात. मी प्रत्येकाचा अनुभव घेतलेला आहे हो, उगा एवढी एकटी एकटी राहत नाही मी. <laughs> बघू जाऊन द्या मरू द्या तिकडं. आता नवरा येईल, तो कामाधंद्याने दमून खमून यायचा आणि हे घरी डोक्याला ताण आहे का नाही, नवऱ्याच्या डोक्याला टेन्शन आमच्या. अपूर्वाचे चित्र बघू भाऊ बहिणीनं. पिऊचा अभ्यास कसा चाललाय?
चांगलं चाललाय, चांगलं चाललाय.
आ चांगलं चाललाय.
सुरुवातीला चांगलं चाललाय, हळूहळू वाढत जाईल.
सिव्हिलचा अभ्यास चालू आहे ना तिचा. इथं या, ए बघू ग तुझं चित्र दाखव ग. भात भात काढलाय का?
भात
नाव लिहिलंय का भात?
नाही, भारत.
भारत लिहिलंय. र दिसला नाही मला.
तिरस जुळा नाही मला काढायला.
बघू पांढरा आहे.
र पांढरं आहे.
हा बघू तिचं आता ती इलेमेंटरी चालू व्हायचं ना, इलेमेंटरीला बसली ना पोरगी. असला कसला रन, असला कसला बघ काढलाय.
अगं काढलाय मी.
अक्षर लेखन आहे ते. एलिमेंटरीला असतं अक्षर लेखन. नाव देतात बरं का त्यांच्या मनाने, आणि आपण ते नावाला जुळून असंच नाव काढायचं ते.
हा हो का, एलिमेंटरी जग काढलाय आंघोळीचा, जगच आहे ना. तिनं काढलेलं चित्र दाखवते की तुम्हाला भाऊ बहिणीला. हो का, ढोलकी वाजवतोय काय बाबा?
सगळी चित्र दाखवती. तिचं इंग्लिशचं सगळ्या तिन्ही लिकींचं माझ्या अक्षर दाखवती आणि पुरींचं माझ्या आहे ना, तुम्ही तर बघितलंय माझ्या पुरींचं पहिल्यापासून संस्कार बघितल्यात, वळण बघितलंय. मी पुरींला योग्य मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करते भाऊ बहिणीनो. शिकून पुढं होऊन त्यांनी आईबापाचं नाव मोठं करावं ह्या दृष्टिकोनातून मी सगळ्या गोष्टीचा म्हणजे दक्षता घेऊन त्यांना सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं पुरवण्याचा प्रयत्न करते, किती पण जीवाला त्रास घेऊन. आम्ही म्हणजे तुमचा दाजी बी आणि त्याच्यात असं काय मध्ये डोक्याला ताण म्हणलं की लय डोक्याला टेन्शन वाढतं. काय सांगायचं तुम्हाला, दाखवते तुम्हाला. पिऊचं बी दाखवते, अपूर्वाचं बी दाखवते, शिवण्याचं पण अक्षर पण दाखवते, इंग्लिश ही चित्र दाखवते आधी पुरींची कशी येतं बघा. तर पिऊचं बघू
काय
इंग्लिश.
इंग्लिश होय.
हा
माझं मांजराचं काय
बघू, चित्र दाखवते तुम्हाला,
इंग्लिशचीच वही दाखवते इंग्लिश मधल्या.
दाखव ना.
तसे हाय सगळे इंग्लिश मधूनच आहे. काढलंय मी तसं.
हो का, हे अपूर्वाचं आहे. असं धर, लांब लांब धर.
मी सगळ्या वह्या घेऊन येते माझ्या.
हे अपूर्वाचं आहे अक्षर. शिवण्याचं पण दाखव,
इकडं पण आहे.
शिवण्याचं पण दाखव घे. कालवणाकडे एक लक्ष देऊन या अपूर्वा जबर केला का भाताचा?
बंद केलाय मी गॅस. भाताचा आहे कमी गॅसवर. सगळ्यांची वह्या दाखवायला म्हणजे नकोय मला गोड म्हणायला.
आणा आण ना मग, गोड सूड म्हणते. आण चल, चित्र दाखवू का तुझं एक एक तवर काढ चित्र. एकच वही दाखव, सगळ्या वह्यात काय वेगळे वेगळे लिहू लागशील वय.
ए मग काय
अय्यो
ही बघा,
हे मोठ्या पोरीच आहे शिविलवाल्या.
त्या दिवशी आम्हाला सांगितलेले ना इंग्लिशला विरुद्ध अर्थी शब्द इंग्लिशचे त्यांच्या अर्थासकट
हो का?
100 सांगितलेले विरुद्धार्थी शब्द सरांनी तपासले. पण सरांनी मला व्हेरी गुड दिलं याला.
दिलंय ना.
कळायचं नाही जरा अक्षर तुझं. हो.
हा
आता इथं काय एंड झालाय.
बघू चित्र बघा आता हिचे.
हा हा, डुलकी वाजवतो बाबा.
काय टीपॉय वरलं काढलंय काय चित्र बघून?
गवतात तर उभा राहून डुलकी वाजवतो का बाबा?
हम्म.
हा
हम्म.
गवताच्या माग.
हा,
मग दिसतोय का?
दिसतंय ना.
ही नाही काढत.
हा
ही काढत होते, अर्धे राहिले.
हा, ते आत्ता काढलंय ते.
दिसतोय का?
हा
मला र नाही काढा यायला. ती पांढरे त्या ह्याने काढलंय, त्याच्यामुळे ना दिसलंच नाही मला मी कसा काढते र ती ही करताना, म्हणून ती कस तरी आली.
हा, असं
तुला कसा र नाही दिसला, भात दिसला मोठा सुंदर.
शिवण्याचं दाखव की, तिचं बी दाव इंग्लिशचं अक्षर. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे. बघू शिवण्याचं,
हे नाही वाटत तिथं.
ती कोणाची वही आहे
शिवून चुकलं.
बघू की मग. इंग्लिशचं अक्षर दाखव तुझं. दिसना मज दिसना. हो का, शिवण्याचा येईल कसं आहे? पोरगी बी हुशार आहे भाऊ बहिणी. हो का, बारकी बी बघा कशी लिहिती आहे का. हो का, आणि पैकीची पैकी मार्क बी पाडती शाळेत. हो, तिथं काय दिलं ग? गुड गुड आहे. हो का, आहे का गुड? चौथीला आहे लेक माझी बारकी. आणि अभ्यास म्हणजे पूर्णच. कसा आहे शिवन्या राणीचा अक्षर? तिन्ही लेकी माझ्या नोकरीला लावायच्यात भावा बहिणींना. हिला काय व्हायचंय?
तुम्ही जे बनवता ते होईल.
तिला फॅशन डिझायनर व्हायचं.
हा,
फॅशन डिझायनर.
पहिली पियाला डिझाईन कपडे बनव, हा, आणि मला आणि बापाला,
मग नंतर तुझं.
नंतरून तुझं बघू. हा,
ओके.
आणि पिया घर बांधत सुटणार आहे साऱ्या रस्त्याने बिल्डिंगी. हा.
हा. पण मम्मी, पण ती बिल्डिंग बघून जरा अवघडच वाटतंय ग.
काय?
म्हणजे बिल्डिंगा कशा उभ्या केल्या असत्या त्या सिव्हिल इंजिनियरांनी.
अग बाये, तू निसता प्लेन आखायचा.
हा, पण बघते म्हणजे बघून आता आपण काहीच नाही ना अजून.
ज्यावेळेस तू त्या क्षेत्रात उतरणार ना, त्यावेळेस तुला सोपं वाटणार. कळलं का?
हम्म.